मित्रांनो, स्वागत आहे आपलं आजच्या ह्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मुख्यमंत्री Mazi Ladki Bahin योजनेचे जे काही वेबसाईटवरचे फॉर्म आहेत ते सुद्धा आता अप्रूव्ड होणं चालू झालं आहे मित्रांनो. तर या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया की नेमके आपले फॉर्म कोणत्या लेवलला अप्रूव्ड झालेले आहेत, तसेच कोणाचे जर फॉर्म रिजेक्ट झाले असतील तर त्यासाठी नेमकं कारण कसं आपण या जाणून घ्यायचं, ते याबद्दलची माहिती आपण या इन्फ इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला Ladki Bahin dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला दिसतच असेल. या या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला यापूर्वी केलेले अर्ज यावर क्लिक करायचं आहे, जो की आपल्याला दिसत असेल या ठिकाणी चौथा ऑप्शन आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला आपण जे जे फॉर्म भरलेले आहेत, जे जे अर्ज केलेले आहेत ते सर्व अर्ज या ठिकाणी दिसतील. जर तुम्ही एकच अर्ज केलेला असेल तर तुमचा एक अर्ज या ठिकाणी दिसेल, त्याचं स्टेटस दिसेल या ठिकाणी तुम्हाला दिसेल ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये पेंडिंग, इन रिव्ह्यू किंवा अप्रूव्ड अशा पद्धतीचं. तुम्ही जर आत्ताच अर्ज केला असेल तर तुमचं स्टेटस या ठिकाणी पेंडिंग दाखवेल. जर तुम्ही काही दिवस झाले असतील तर रिव्ह्यू किंवा अप्रूव्ड अशा पद्धतीचं दाखवेल. या ठिकाणी पाहू शकता आपण एक स्टेटस आहे त्या ठिकाणी अप्रूव्ड झालेलं दिसत आहे. तर अप्रूव्ड स्टेटस नेमकं कोणत्या लेवलला अप्रूव्ड झालेलं आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. त्या ठिकाणी आपल्याला डोळ्याचा आयकॉन दिलेला आहे, त्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण जाणून घेऊ शकतो की कोणत्या लेवलला आपला फॉर्म अप्रूव्ड झालेला आहे. डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की admin type district level, status approved आणि रिमार्क आहे अप्रूव्ड ऑन डिस्ट्रिक्ट लेवल या ठिकाणी. आणि कारण की हा फॉर्म डिस्ट्रिक्ट म्हणजे शहरातला आहे त्यामुळे या ठिकाणी अप्रूव्ड ऑन डिस्ट्रिक्ट लेवल दिलेला आहे आणि विलेज लेवलला या ठिकाणी पेंडिंग आणि या ठिकाणी रिमार्क या ठिकाणी डॅश दिलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी एक फॉर्म आहे की ते तो रिसबमिट या ठिकाणी त्यावर ऑप्शन दाखवत आहे. याचा अर्थ असा आहे की हा फॉर्म जो काही रिजेक्ट झालेला आहे, काहीतरी चूक या फॉर्ममध्ये जे काही ऑफिसर्स आहेत त्यांना या ठिकाणी काहीतरी चूक दिसल्यामुळे हा फॉर्म जे काही रिजेक्ट केलेला आहे. तर हा फॉर्म नेमका का रिजेक्ट झाला आहे आपण हे देखील या डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक करून पाहू शकता. तर या ठिकाणी आपण पाहू शकता की डोळ्याच्या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर आपल्याला खाली कारण सांगते की हा फॉर्म नेमका का रिजेक्ट झालेला आहे. तर आपण पाहू शकता की Aadhaar card has not attached, जो काही अर्जदार आहे त्यांनी या ठिकाणी त्याचं आधार कार्ड ह्या अर्जासोबत अटॅच केलेलं नाही, या कारणामुळे हा फॉर्म रिजेक्ट झालेला आहे. तर या टेन्शन घेण्यासारखं काय कारण नाही मित्रांनो. जर तुमचा फॉर्म देखील रिजेक्ट झाला असेल तर तुम्ही या फॉर्ममध्ये एक एडिट करून काही सुधारणा करू शकता. त्यासाठी तुम्हाला या डोळ्याच्या आयकॉनच्या समोर एक पेन्सिलचा आयकॉन दिसत असेल, या पेन्सिलच्या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याबरोबर तुम्हाला या ठिकाणी तुमचा फॉर्म जो काही एडिट करता येईल, जो काही जे काही चुकीचा तुम्ही एखादं डॉक्युमेंट अपलोड केला असेल ते तुम्हाला पुन्हा एकदा एडिट करून पुन्हा एकदा दुसरा डॉक्युमेंट त्या ठिकाणी अपलोड करता येईल.
तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता की पोर्टलवर प्राप्त झालेल्या एकूण अर्जांची संख्या जवळजवळ पन्नास लाख आहे. त्यापैकी मंजूर झालेल्या अर्जांची म्हणजेच अपलोड झालेल्या अर्जाची संख्या या ठिकाणी सव्वीसशे चौऱ्याहत्तर आहे. तर मित्रांनो, हळूहळू या ठिकाणी फॉर्म अपलोड होण्याची संख्या देखील वाढत आहे. तसेच तुमचा फॉर्म देखील पेंडिंगमध्ये असेल तर तो देखील लवकरच अपलोड होईल आणि जर अपलोड झालेला असेल तर या योजनेचे पैसे लवकरच तुमच्या अकाउंटवर जमा होतील. तर मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की लिहा. तसेच या योजनेसंबंधित तुम्हाला काही अडचण भासत असेल हे देखील आपण कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एका इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.